नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात yuva_darpan_live. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मंत्रालयातील देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात तोडफोड, अज्ञात महिलेने पाटी देखील काढून फेकली. अक्षय शिंदेच्या दफनविधीसाठी सोमवारपर्यंत जमीन उपलब्ध करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. मंत्रालयात तोडफोड करणाऱ्या महिलेची ओळख पटली, मनोरुग्ण असल्याचा संशय. केंद्रीय मुख्य निवडणूक आयोग मुंबईत दाखल, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केले स्वागत. हरियाणा काँग्रेसने तेरा बंडखोरांची केली हकालपट्टी, आतापर्यंत सोळा नेत्यांवर कारवाई. अटक टाळण्यासाठी पोलिसांच्या अंगावर घातली गाडी, पिंपरी चिंचवडचे एपीआय थोडक्यात बचावले. जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी म्हणाल्या, प्रत्येकाने लादेनचे जीवनचरित्र वाचावे, कलाम राष्ट्रपती बनले तसा तो अतिरेकी बनला. राज्याची निवडणूक एका टप्प्यात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेसची ईसीकडे मागणी. निवडणूक खर्चाची चाळीस लाखांची मर्यादा वाढवण्याचीही विनंती. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या किडनीवर सूज कायम, पोटदुखी उलटी थांबली, सूज कमी होण्यास आणखी चार दिवस लागतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी लाचखोर तलाट्याची. प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी बीड उपविभागीय कार्यालयातील तलाट्यास लाच स्वीकारताना संभाजीनगर एसीबीच्या पथकाने आज शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी रंगेहात पकडले. निलेश धर्मदास मेश्राम वय एकतीस वर्षे, तलाठी सज्जा मांजरसुंबा, प्रतिनियुक्ती उपविभागीय अधिकारी कार्यालय बीड असे लाचखोर तलाट्याचे नाव आहे. तक्रारदार यांचे गेवराई हद्दीत राक्षस भुवन रोडवर जय हिंद नावाचे हॉटेल आहे. सदर हॉटेलवर दारूबंदी विभागाकडून व गेवराई पोलीस ठाण्याकडून मुंबई दारूबंदी कायदा पासष्ट प्रमाणे दोन गुन्हे दाखल होते. या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय बीड येथून मुंबई दारूबंदी कायदा कलम त्र्याण्णव ब प्रमाणे त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासाठी नोटीस बजावण्यात आली होती. या नोटिशीच्या अनुषंगाने बंद पत्र लिहून घेण्यासाठी व सदर प्रकरण बंद करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे मेश्राम यांनी स्वतःसाठी दोन हजार रुपये व उपविभागीय दंडाधिकारी मॅडम यांच्यासाठी पाच हजार रुपये अशी एकूण सात हजार रुपये लाचेची मागणी पंच साक्षीदार समक्ष करून सदर लाचेची रक्कम स्वतः पंच साक्षीदार समक्ष स्वीकारली असता मेश्राम यास ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी बीड शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर टीमचे पोलीस निरीक्षक हरिदास डोळे, वाल्मिक कोरे, साईनाथ तोडकर, राजेंद्र नंदिले, शी एन बागुल यांनी केली.
अंबाजोगाई शहरात कमरेला गावठी पिस्टल लावून फिरणाऱ्या एका जणाला बीडच्या एल सी बी पथकाने पकडून एक गावठी पिस्टल किंमत चौवेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक उस्मान शेख स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी त्यांच्या अधिपत्याखालील अधिकाऱ्यांना अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस हवालदार मारुती कांबळे यांना अंबाजोगाई शहरात यशवंतराव चव्हाण चौक येथे एक इसम कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळताच पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ कारवाई करण्यासाठी सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला असता तेथे संशयितरित्या फिरताना अमित उर्फ सोन्या सुंदर गायकवाड राहणार सदर बाजार अंबाजोगाई यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी बनावटीची पिस्टल व चार जिवंत काडतुसे अवैधरित्या मिळून आले. सदर आरोपीस ताब्यात घेऊन गावठी पिस्टल व जिवंत काडतुसे किंमत अंदाजे चौवेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर येथे आरोपीविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार मारुती कांबळे, राजू पठाण, महेश जोगदंड, तुषार गायकवाड व चालक गणेश मराडे यांनी केली. मोटारसायकल चोरीचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांचे पथक शिवाजीनगर ठाण्याच्या हद्दीत चोरी गेलेल्या मोटारसायकलचा समांतर शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की गेवराई तालुक्यातील चिखली येथे दोन इसम चोरीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल घेऊन येणार आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी तात्काळ कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक खटावकर यांनी पथकासह त्या ठिकाणी जाऊन सापळा लावला असता माहितीप्रमाणे मोटारसायकलहून येणाऱ्या रमेश छबू गिरे वय सव्वीस वर्षे राहणार चिखली तालुका गेवराई आणि मच्छिंद्र बबन राठोड वय बावीस वर्षे राहणार मानसिंग तांडा तालुका गेवराई या दोघांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडे असलेली मोटारसायकल त्यांनी चोरी केली असल्याचे सांगितले. तसेच अधिक चौकशी केली असता त्यांनी बीड शहर, दिंद्रुड, गेवराई, पाटोदा, माजलगाव, तलवाडा तसेच पाथर्डी, अंबड, शेवगाव परिसरातून मोटारसायकली चोरल्याचे सांगितले. तपासात या आरोपींच्या ताब्यातून एकूण सोळा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून बारा मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे अंतर्गत नऊ गुन्हे, जालना व अहमदनगर जिल्ह्यातील तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपींकडून एकूण सात लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीच्या मोटारसायकली असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी रमेश छबू गिरे याचा पूर्व गुन्हे अभिलेख पाहता त्याने यापूर्वीही शिरूर कासार हद्दीमध्ये जनावरे चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. सदर आरोपीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून दोन्ही आरोपी व सोळा मोटारसायकलचा मुद्देमाल पोलीस ठाणे शिवाजीनगर यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, सहाय्यक फौजदार संजय जायभाय, अशोक दुबाले, कैलास ठोंबरे, दीपक खांडेकर, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, विकास वाघमारे, अर्जुन यादव, देविदास जमदाडे, निलेश ठाकूर, विकी सुरवसे, सिद्धेश्वर मांजरे यांनी केली. या धडाकेबाज कारवाईबद्दल नागरिकांकडून स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक होत आहे. जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटचा सर्वेसर्वा बबन शिंदे याला आज बीडच्या न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. न्यायालयाने बबन शिंदे याला दहा ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान बबन शिंदे याला न्यायालयात आणताच संतप्त ठेवीदारांनी कोर्टच्या गेटवरच बबन शिंदेच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. महिला ठेवीदारांनी शिव्यांची लाखोली वाहत हातात चपला आणि बांगड्या घेतल्या. ठेवीदारांची आक्रमकता पाहता पोलिसांनी बबन शिंदेला आतमध्येच बराच वेळ बसवून ठेवले होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.